श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. श्री हनुमान जयंती ही तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजींची जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण केले तर प्रत्येक संकटात भक्तांचे रक्षण करतात. यंदा भगवान हनुमानजींची जयंती ही तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी काही उपाय केले तर त्याने को आयुष्यात कोणत्याच अडचणी राहणार नाही. तर तो कुठला उपाय आहे हा मी सांगणार आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तेवीस एप एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीला पिंपळाच्या अकरा पानांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. सर्वात आधी ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला उठायचं आहे. नंतर स्नान करून अगदी स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर एखाद्या पिंपळाच्या झाडाचे अकरा पानं तुम्हाला ताजी पानं तोडून आणायची आहेत. त्यानंतर ती पानं कुठे तुटलेली फुटलेली नसावीत किंवा त्याला होल देखील नसावा, म्हणजेच काय तर पानं खंडित नसावीत. यानंतर ते अकरा पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि नंतर स्वच्छ कपड्याने पुसून त्या त्या पानांवर स्वच्छ पाण्यात थोडंसं कुंकू मिक्स करायचं आहे. त्यानंतर अष्टगंध टाकायचा आहे किंवा तुम्ही चंदन जरी टाकलं तरी काहीच हरकत नाही. कुंकू आणि चंदन किंवा कुंकू आणि अष्टगंध मिक्स करायचा आहे आणि प्रत्येक पानावर तुम्ही श्रीराम श्रीराम असे लिहायचे आहे. नाव लिहिताना हनुमान चालिसा पठण देखील तुम्हाला करायचं आहे. यानंतर सर्व पानांवर श्रीराम लिहून या पानांची एक माळ तयार करायची आहे आणि ही माळ तुम्ही झेंडूच्या फुलांची जे ज्याप्रमाणे आपण माळ करतो त्याप्रमाणे एक ही पानांची माळ तयार करायची आहे. आणि ही माळ कोणत्याही जवळपास तुमच्या हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन बजरंग बलींना अर्पण अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला रामायण किंवा श्रीरामचरित मानसचा पाठ देखील करायचा आहे. भक्तांना हनुमानाचे विशेष स्नेह प्राप्त फळ देखील स्नेह प्राप्त होतं, त्यांना हनुमानाचे विशेष असे फळ कृपा प्राप्त होते. हनुमान जयंतीला संध्याकाळी हनुमानाला केवडा अत्तर आणि गुलाबाची माळ अर्पण अर्पण नक्कीच करावी. याने हनुमान देखील प्रसन्न होतात.
त्याचबरोबर हनुमानाला विशेष पान अर्पित केल्याने जीवनातील सर्व समस्या देखील नाहीशा होतात. तर ते पान कसे तयार करायचे आहे तर बघा, एक खाऊचं पान घ्यायचं आहे, त्या त्यामध्ये कात ठेवायचा आहे, गुलकंद ठेवायचा आहे, थोडी बडीशेप, खोबरं आणि सुमन कत्री घालायची आहे. हे पान नेहमी ताजंच असावं, त्यानंतर गोड आणि रसरशीत असावं. यामध्ये चुना, तंबाखू, सुपारी हे टाकू नये, हे मात्र आवर्जून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधी त्याची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि नंतर पूजा केल्यानंतर तुम्हाला हे पान आहे ते पूजा क हातात घ्यायचं आहे आणि हनुमानांना हे गोड पान अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनात देखील असाच गोडवा असू दे अशी प्रार्थना करत हे पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि केल्याने प्रत्या यामुळे तुमच्या जीवनातील कुठल्याही समस्या असतील, काही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर व्हायला मदत होणार आहे. हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.